मित्रांनो, polymorphous light eruption म्हणजेच PLE या उन्हाच्या अॅलर्जीचा आजार साधारणपणे 10% लोकांना आयुष्यात कधी ना कधीतरी होतोच. लहान मुलांमध्ये तर उन्हामुळे होणाऱ्या आजारांमध्ये PLE या आजाराचं प्रमाण फार जास्त आहे. तसं पाहिल्यास हा आजार कोणालाही होऊ शकतो. म्हणजे साधारण 3-4 वर्षाच्या मुलापासून ते 50-60 वर्षाच्या व्यक्तींमध्ये हा आजार अनेकांना झालेला पाहिला गेला. या आजाराची सुरुवात शक्यतो वयाच्या 30 वर्षांच्या आत होते. आता आपण जाणून घेऊयात PLE म्हणजे काय. पॉलिमॉर्फस हा शब्द दोन शब्दांचा मिळून तयार झालाय. यातील पॉली म्हणजे अनेक आणि मॉर्फस म्हणजे स्वरूप. म्हणजेच या एकाच आजाराची अनेक रूपं असल्यानं या आजाराला polymorphous light eruption म्हणजेच अनेक प्रकार असलेल्या उन्हाच्या अॅलर्जीचा आजार असं म्हटलं जातं. या PLE आजाराची नेमकी लक्षणं काय हे जर आपण पाहिलं तर आपल्याला समजतं की शरीराच्या ज्या भागावर कडक ऊन पडतं अशा ठिकाणी हा आजार दिसून येतो. म्हणजे कपाळ, गालाचा वरचा भाग, मानेच्या दोन्ही बाजूचा तसेच पाठीचा भाग, तळव्याच्या पाठीमागचा भाग, दोन्ही हातांना जिथे ऊन लागतं तो भाग, तसेच छाती पाठीवरचा भाग, या पद्धतीने सर्वच ठिकाणी लालसर किंवा पांढुरक्या रंगाचे खाजरे चट्टे आणि पुळ्या दिसून येतात. पण मित्रांनो, PLE कशामुळे होतो, या आजारावर उपाय काय हे जर जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. डॉक्टर किरण नाबर यांचा लेख वाचा आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळवा.